नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वे? चांगले? चला तर काल आम्ही काय शिकलो होतो? वर्ग कसे काढायचे, कसे काल शिकलो ना आपण. हा, तर वर्ग काढायची टेक्निक तुम्हाला काल सांगितली. त्यानंतर आम्ही पॉइंटवाले वर्ग कसे काढतात ते पण शिकलो. तर आज आम्ही काय शिकणार आहोत? दशांश चिन्हांची क्रिया. दशांश चिन्हांची क्रिया काय असते सर? अरे बाळांनो, पॉइंटवाले गणित, पॉइंटवाले गणित, त्यांच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सर्वच आपण शिकू. चला तर इकडे लक्ष द्या बाळांनो, दशांश चिन्हांची क्रिया. ओके, पहिले काय शिकू आपण? बेरीज. काय शिकू? बेरीज. तर चला स्टार्ट करू आपण बेरीज शिकायला. चला एक उदाहरण घेऊ स्टार्टिंग. चला 45.66 प्लस 22.5 3.5 बरोबर काय? ओके, चला हे तुम्हाला असेल किंवा नसेल तर पुढं असणार आहे दहावीला. ओके, चला उदाहरण काय आहे? 45.66 प्लस 22.5 प्लस 3.5 यांची सरळ करायची बेरीज. तर बेरीज कशी करायची व्यवस्थित लक्ष द्या. पहिली संख्या काय बाळांनो? 45.66, 45.66. बेरीजचे चिन्ह घेऊन या. आता लक्षात घ्या, पॉइंटच्या खाली पॉइंट ठेवायचं. काय म्हटलं? पॉइंटच्या खाली पॉइंट. तर पॉइंटच्या खाली काय येईल? पॉइंट. बघा इकडं काय 22, सर इकडं 22 लिहा. इकडं काय आहे 5, इकडं 5 लिहा. पुढं पॉइंटच्या खाली परत पॉइंट. इकडं काय आहे 3, मग इकडं 3 येईल. आणि तिकडं काय 5, मग इकडं 5. आता करा यांची बेरीज. पण बेरीज करण्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, काय की जिथं खाली घर असतात, ओके, तर तिथं कंपल्सरी शून्य लावायचे. काय लावायचे? शून्य लावायचे. तर मग इथं शून्य लावा, इथं शून्य लावा. आता करा सर्वांची बेरीज. चला बेरीज. हा 6 बरोबर का? 5 आणि 5 10, 10 आणि 6 16. 16 आला सर. हो, मग 16 मध्ये फक्त हा 6 इथं ठेवा ना सर, आणि हा एक पुढच्या संख्येच्या डोक्यावर, बरोबर. चला हा डोक्यावर आला. पॉइंटच्या खाली काय येईल बाळांनो? पॉइंट घ्या. चला करा बेरीज. 5, 5 आणि 2 7, 7 आणि 3 10 आणि आजच्याच्या 1 11. किती? 11. म्हणजे इथं 1, आजच्याला परत 1, बरोबर का? 4 आणि 2 किती झाले? 6, 6 आणि 1 7. अरे बाप सर लय सोपं आहे. म्हणजे उत्तर काय आलं बाळांनो? 71.66, 71.66 हे त्याचे आन्सर येईल. आणखी एखादं सांगतो बघा, परत एक वेळेस रिव्हिजन घेऊ म्हणजे आपलं डोक्यात जाईल ते.
45.66 लिहून घेतला, बरोबर. पॉईंटच्या खाली पॉईंट, इकडं 22, इकडं 22, इकडं 5, हा 5, इकडं पॉईंटच्या खाली पॉईंट, इकडं 3, इकडं 5. जिथं खाली घर तिथं 0 लावा, जिथं खाली घर तिथं 0 लावा. लावले. चला, हा 6 आला, 5 आणि 5 10, 10 आणि 6 16, 16 आला होता, हा 6 इथं आजच्याला 1, पॉईंटच्या खाली पॉईंट, बरोबर का. 5 आणि 2 7, 7 आणि 3 10, 10 आणि 1 11, इथं 1 आला, आजच्याला 1 आला, 4 आणि 2 6, 6 आणि 1 7, म्हणजे 71.66 हे तुमचं काय असेल, आन्सर असेल. चला पुढचं आणखी उदाहरण, हे उदाहरण लिहून घ्यायचंय व्हिडिओ थांबून. चला उदाहरण काय बाळांनो, 34.64 प्लस 32.5 प्लस 11.1. कशी बेरीज करायची, काय सांगितलं, पहिले 34.64 लिहून घ्या, बरोबर का. पॉईंटच्या खाली पॉईंट, इकडे काय बाळांनो 32, इकडे 32, इकडे काय 5, इथं 5. ओके, त्यानंतर पुढं पॉईंटच्या खाली पॉईंट, इथं 11.1, इथं काही नाही ना, इथं 0 0. आता करू आपण सर्वांची बेरीज, कारण की जिथं घर खाली असतात तिथं 0 लावायचं. ओके, काय लावायचं, 0. चला हा 4 बरोबर, 1 आणि 5 6, 6 आणि 6 12, म्हणजे इथं 2 आजच्याला 1, पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट. चला 1 आणि 2 3, 3 आणि 4 7, 7 आणि 1 8, इथं 8. त्यानंतर 3 आणि 3 6, 6 आणि 1 7, म्हणजे 78.24 आमचं काय असेल, उत्तर असेल. काय असेल, उत्तर असेल. समजतंय का, समजतंय का, समजतंय ना, व्हेरी गुड. असंच समजा. चला पुढचं व्हिडिओ पॉज करून किंवा थांबून हे लिहून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा. चला सर, एक संख्येला तर पॉइंट नाही हो मॅडम, हिला पॉइंट नाही. हा करायचं काय मग सांगतो ना, इकडे लक्ष द्या. चला पहिले काय करू आपण, 44.5 लिहून घेऊ. लिहिलं, पॉइंटच्या खाली पॉइंट. आता हा 60 आहे सर, 60ला तर पॉइंट नाही ना, मग कुठं ठेवायचं त्याला, इकडं का इकडं ना, इधर ना उधर, याद रखना भाई. ओके, उसको सिर्फ किधर रखना है अपने को, यहाँ रखना है, किधर, यहाँ. म्हणजे लक्षात ठेवा बाळांनो, हा पॉइंटच्या खाली पॉइंट घेतल्यावर जर एखादी संख्येला पॉइंट नसेल तर ती कंपल्सरी इथं ठेवली जाते.
म्हणजे सुरुवातीला. आलं लक्षात? हा. त्यानंतर खाली पॉइंट काय आहे? 2.5. आता करू आपण यांची सर्वांची बेरीज. पण बेरीज करताना अगोदर इथं खाली करे ना, 0 ठेवून द्या. चला, 5 आणि 5 10, म्हणजे 10 झाली ना, मग इथं 0 येईल. आजच्याला 1, पॉईंटच्या खाली पॉईंट. आता एक बाळांना एक सांगा मला, व्यवस्थित. 4 आणि 2 किती झाले? 6, 6 आणि 1 7, बरोबर का? 6 आणि 4 10, बरोबर? 107.0. एक लक्षात ठेवायचं, पॉईंट नंतर झिरोची किंमत राहत नाही. काय म्हटलं मी? पॉईंट नंतर झिरोची किंमत राहत नाही, म्हणजे झिरोची किंमत नाही राहिली तर पॉईंटचे पण काम नाही, म्हणजे फक्त उत्तर येईल आपलं 107. काय उत्तर येईल? 107. समजला का? चला लिहून घ्या. होय ग? चला बाळांनो इकडे लक्ष द्या. पुढचे उदाहरण समजतंय का? का डोक्याच्या वरून जातंय? काळजी करू नका, डोक्याच्या वरती पण जात असेल तरी प्रॅक्टिस करत राहा. आणि मोबाईल सर्वांकडे असतो, मोबाईलमध्ये चेक करायचं की आमचं उत्तर बरोबर येतंय का नाही. म्हणजे एक उदाहरण घ्यायचं, ते सॉल्व्ह करायचं आणि मोबाईलमध्ये चेक करायचं कॅल्सीमध्ये. ओके, हा चला काय उदाहरण आहे बघा. 45.66 प्लस 20 प्लस 4.4. चला हे सॉल्व्ह करू आपण. पहिले काय लिहायचं? 45.66 प्लस, बरोबर का? आता पॉईंटच्या खाली पॉईंट लिहितो सर आम्ही, पण या संख्येला पॉईंटच नाही, तर फक्त काय लिहायचं मग? 20 लिहायचं. काय लिहायचं? फक्त 20 लिहायचं. पुढं पॉईंटच्या खाली पॉईंट काय? 4.4, म्हणजे इथं 4 आणि इथं 4, बरोबर का? आता करू आपण सर्वांची बेरीज, पण त्याच्या अगोदर काय म्हटलं मी? शून्य लगाव. क्या लगाव? शून्य. मग इथं 0, इथं 0, बरोबर का? आणि इथं 0. आता करा बेरीज. चला हा 6, बरोबर का? 6 आणि 4 10, म्हणजे इथं 0 आणि चला 1, पॉईंटच्या खाली पॉईंट 5, बरोबर का? आणि 4 किती झाले? 9, 9 आणि 1 10, म्हणजे इथं परत 0 आणि चला 1, 4 आणि 2 6, 6 आणि 1 7, म्हणजे उत्तर किती येईल आपलं? 70.06. काय उत्तर येईल? 70.06. समजलाय का? अरे समजलाय का बाबा? चला पुढचं घेऊ आणखी. ओके, मजा येते का शिकायला? हा, व्हेरी गुड. चला एक उदाहरण घेऊ लास्ट. 11.22 प्लस 66.5 प्लस 2.5 यांची बेरीज करायची बाळांनो. तर कशी करणार? चला व्यवस्थित लक्ष द्या. 11.22 प्लस पॉईंटच्या खाली पॉईंट, इकडं 66, इकडं 5, पॉईंटच्या खाली पॉईंट, इकडं 2, इकडं 5. त्यानंतर आता करू आपण सर्वांची बेरीज, बरोबर. इथं खाली घर्षे 0 लावा, 0 लावा. करा बेरीज. हा 2, 5 आणि 5 10, 10 आणि 2 12, इथं 2, अच्छाला 1, पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट, 6 आणि 2 8, 8 आणि 1 9, 9 आणि 1 10, म्हणजे इथं 0, आजच्याला 1, 6 7 8. ओके, म्हणजे आमचा आन्सर येईल काय? 80.22, 80.22. चला आता आम्ही शिकलो बेरीज. आता काय शिकू बाळांनो? वजा बाकी. काय शिकू? वजा बाकी. चला वजा बाकी शिकू. चला एक उदाहरण घेतो. एक 18.44 मायनस 10.44 42. चला हे उदाहरण घेतले बाळांनो. ओके, वजाबाकीचे चिन्ह दिसतंय का? दिसतंय ना? हा, व्हेरी गुड. तर मग आपण यांची वजाबाकी आता करणार आहोत. तर कसं करायचं सांगतो. एक लक्षात ठेवा, वजाबाकीचा नियम काय म्हणतो? वजाबाकी करताना मोठी संख्या वरती ठेवा, लहान संख्या खाली ठेवा. ओके, काय म्हटलं मी? मोठी संख्या वरती, लहान संख्या खालती. हा नियम असतो वजाबाकीचा. ते तुम्हाला पुढे समजणार आहे, आता फक्त बघून घ्या. चला कसं मग सर, 18.44 मायनस, बरोबर का? पॉईंटच्या खाली पॉईंट, इकडं 10, इकडं 42. करा वजाबाकी. चारातून 2 गेला 2, बरोबर का? चारातून 2 गेला 2, चारातून 4 गेला 0, इकडं पॉईंट 8 कसं येईल बाळांनो? सेम येईल. आता सेम का बरं येईल? कारण की ते 0 आहे ना, म्हणून मग 8 हा 0, आपला 8 हा सेम घेऊन या. एकातून 1 गेला 0. एक लक्षात ठेवा, सुरुवातीला 0ची किंमत राहत नाही, म्हणजे 0 कॅन्सल, म्हणजे 8.02. हे काय येईल आमचं आन्सर? काय येईल आपलं आन्सर? समजलंय का? अरे समजलंय का? हा, चला पुढचे उदाहरण बघू. हे लिहून घ्या व्हिडिओ थांबून. चला पुढे बघू बाळांनो. 35.68 मायनस 14.33. ओके, चला हे उदाहरण घेतलं मी बाळांनो, व्यवस्थित लक्ष द्या. आता काय 35.68 मायनस 14.33 हे उदाहरण आहे. चला घेऊ. 35.68 मायनस 14.33. चला करा वजाबाकी. सांगा मला बाळांनो, आठामधून हा 3 गेला तर किती उरेल? 5, बरोबर का? 6 मधून 3 गेला तर किती उरेल? 3, बरोबर का? पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट. 5तून 4 गेला 1, 3तून 1 गेला सर 2, म्हणजे आमचं आन्सर येईल 21.35. काय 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 35, 21.35, हा 21.25 सर, व्हेरी गुड. चला बाळांनो, पुढच्या उदाहरणासाठी तयार? तयार सर. चला मग बघू. बघा 1.333 मायनस, बरोबर का? मायनस 4 पॉईंट, एक काम करा रे, 1.222 याची वजाबाकी करायची आपल्याला. तर कशी करणार माहिती आहे तुम्हाला? काय, पहिली संख्या वरती म्हणजे मोठी संख्या वरती, लहान संख्या खालती. चला 1.333, बरोबर का? मायनस पॉईंटच्या खाली पॉईंट, इकडं काय 1 2 2 2 यांची वजाबाकी. 3तून 2 गेला 1, 3तून 2 गेला 1, 3तून 2 गेला 1, पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट, बरोबर का? एकातून 1 गेला 0, म्हणजे उत्तर येईल आमचं 0.1111, बरोबर का? 0.1111. खातो का केक? हा हा नाही ना? हा चला आणखी एक उदाहरण घेऊ बघा. <clears throat> काय उदाहरण आहे सर? चांगलं थोडं हटके घ्या. ओके बाळांनो, हटके. 68 मायनस 35.11, बरोबर का? चला हे बघू आता आपण काय करायचं वजाबाकी. 84.68 मायनस इकडं आहे 35, पॉईंटच्या खाली पॉईंट, इकडं 11, करा वजाबाकी. बघा 8तून 1 गेला किती उरेल? 7 सर. 6तून 1 गेला किती उरेल? 5 सर, पॉईंट. आता बाळांनो एक लक्षात ठेवा, 4मधून 5 जातो का? नाही जात. 4मधून 5 नाही जात ना. मग एक लक्षात ठेवायचं, हा बाजूवाला भाऊ आहे ना, त्याच्याकडून उतारा घ्याय ना. हा म्हणजे हा बाजूवाला भाऊ आहे ना, त्याच्याकडून एक उतारा घ्यायचा. याच्याकडून जर एक उतारा घेतला तर किती होईल? 14 सर. आणि याच्याकडे आता किती राहतात? 8 होते ना, ते एक गेला किती राहिला? 7. म्हणजे इथं 7 लिहा, 8 कट करा. समजलं? चला 14तून 5 गेला किती उरेल बाळांनो? 9, बरोबर. 7 मधून 3 गेले किती उरेल? 4. म्हणजे आपलं उत्तर येईल 49.57. काय? 49.57. आणखी एक असं उदाहरण घेऊ आपण. हा बघा लक्ष द्या.
ओके, हे उदाहरण घेतलं. आता व्यवस्थित लक्ष द्या बाळांनो, काय होणार आहे. चला, हे उदाहरण घेतलंय ना, मग आपण काय करू, हा चला चालतो, चला सॉल्व करू. 95.64 मायनस 37.66, बरोबर का? यांची करायची आपल्याला वजाबाकी, आणि वजाबाकी नेहमी आम्ही इकडून करतो सर, कुठून करतो, इकडून करतो. ते एक लक्षात ठेवा बाळांनो, या 4 आहे इथं, बरोबर का? हा 4 आहे. मला सांगा 4 मधून 6 जाणार आहे का? जाणार आहे का? नाही ना. हा, तर मग करायचं काय, हा 6 कडून एक उसनवार घ्यायचा, 6 कडून एक उसनवार घेतला म्हणजे किती झाला, 14 झाला, बरोबर का? 14 झाला. पण या 6 कडून एक दिला होता आपण, मग 6 कडे किती उरले आता, 5, म्हणजे 8 झाला. समजलं? चला, 14 मधून 6 गेले किती उरतात, 8. सर 14 मधून 6 गेले 8 उरतात. ओके, 5तून 6 जाणार आहे का? नाही ना. हा, म्हणजे 5तून 6 जाणार नाही, तर कोणाकडून घ्यावं लागेल, 5कडून. म्हणजे इथं झाली 15, किती झाली 15, आणि याच्याकडे किती राहिले आता, फक्त 4, बरोबर का? 15 मधून 6 गेले, 15 मधून 6 गेले किती उरतात, 9. किती उरतात, 9. इथं पॉइंट. आता पुढं 4 मधून 7 जाणार आहे का? नाही सर. तर मग कोणाकडून घ्यावं लागेल, नवाकडून. नवाकडून एक घेऊ, इथं झाली 14, याच्याकडे किती उरले बाळांनो, 8, बरोबर का? 14तून 7 गेली 7, 8तून 3 गेला 5, म्हणजे आमचं उत्तर येईल 57.98. काय, 57.98. समजलं? Very good. चला आणखी 2-3 उदाहरण बघू, मग थांबू आपण. बघा व्यवस्थित लक्ष द्या. आता थोडं हटके जाऊ. 45.66 मायनस 95.44. चला हे उदाहरण दिलंय तुम्हाला. आता मला सर्वात अगोदर एक सांगा बाळांनो, काय की सर वजाबाकीचा नियम असा म्हणतो की मोठी संख्या वरती ठेवा, लहान संख्या खालती ठेवा, बरोबर का? आता मला एक सर्वात अगोदर सांगा काय की इथं 45 आहे आणि इथं 95 आहे, मोठा कोण आहे? कोण आहे? 95 मोठा आहे ना, म्हणजे ही संख्या वरती ठेवायची आणि संख्या खाली ठेवायची. चला 95.44, बरोबर का? मोठी संख्या अगोदर आणि लहान संख्या त्याच्या खाली, पॉईंटच्या खाली पॉईंट. इकडं काय 45, इकडं 66. करा वजाबाकी. आता वजाबाकी करताना आपण शिकलोय काय सर, 4 मधून 6 जाणार नाही, मग कोणाकडून घ्यायचा? बाजूवाल्याकडून. बाजूवाला कोण आहे? 4वाला आहे. मग 4वाल्याकडून एक घ्या, इथं झाली 14. 4वाल्याकडून 3, एक गेला तर किती उरणार आहे? 3, इथं 3. चला 14तून 6 गेली किती? 8. किती? 8. त्यानंतर आता लक्षात घ्या, 3तून 6 जाईल का? सर नाही जाणार.
परत पाचाकडून घ्या. पाचाकडून एक घेतला, किती झाले? 13. इथं किती राहिले? 4. बरोबर का? 13 मधून 6 गेला, किती उरेल? 7 सर. किती? 7 सर. इथं 7 लिहा, पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट. आता पुढे लक्षात घ्या, 4 मधून परत 5 जाणार नाहीये, कोणाकडून घ्यावं लागेल? 9 बाबा. कोणा? 9 बाबा. 9कडून एक घेतला, किती झाले? 14. इथे किती राहिले बाळांनो? 8. 14 मधून 5 गेले, किती उरतात सर? 9. बरोबर का? 8तून 4 गेली 4, म्हणजे 49 78 काय येईल आन्सर. पण ते आन्सर पूर्ण झालेलं नाही. हो नाही हो. तर मग लक्षात घ्या, आन्सर पूर्ण होण्यासाठी काय करावं लागतं? मोठी संख्येचं चिन्ह द्यावं लागतं. कारण की मोठी संख्या इथं होती का इथं होती सर? इकडं होती. मग याला चिन्ह कोणतं आहे? मायनसचं. ते एक लक्षात ठेवा, कॉमन. मोठी संख्या जर इकडं राहिली तर तुमच्या उत्तराला मायनस चिन्ह असतं. कसलं चिन्ह असतं? मायनस चिन्ह असतं. समजलं का? हा, व्हेरी गुड. आणखी एक उदाहरण बघू लास्ट. ओके, मग थांबवा पण इथं बाळांनो. चला फटाफट. ओके, इकडे बघा, 48.56 मायनस 65.97. मला एक सांगा, मोठी संख्या वरती ठेवायची आहे, मग 65 मोठा आहे का 48 मोठा आहे? सर 65. मी वरती ठेवा, 65.97, पॉईंटच्या खाली पॉईंट, इकडं आहे 48 आणि इकडं 56. चला करा वजाबाकी बाळांनो. बघा, 7तून 6 जातोय का? हो सर. किती उरेल मग? 1. 9तून 5 जात आहेत का? हो सर. किती उरेल? 4. पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट. आता इथं गडबड होईल काय की 5तून 8 जाणार नाही ना, मग 6 कडून 1 घ्यावं लागेल. 6 कडून जर 1 घेतला तर किती होईल? 15. आणि इथे किती उरतो? 5, म्हणजे कडून गेला. 15 मधून 8 गेले, किती उरतील? 15 मधून 8 गेले सर तर किती उरतात? 7. किती उरतात? 7. इकडं 5तून 4 गेला 1, म्हणजे 17.41 हे उत्तर झालं. पण ते अपूर्ण आहे. अपूर्ण काय काय म्हटलं मी? मोठी संख्या जर इकडं असेल तर त्याला कसलं चिन्ह येतं? मायनसचं. कसलं चिन्ह येतं? मायनसचं. ओके मित्रांनो, आज आपण एवढं शिकू. उद्या आपण गुणाकार आणि भागाकार शिकू. ओके, चांगली प्रॅक्टिस करा, चांगला अभ्यास करा, पेपरला मार्क मिळवा. सर्वांना ऑल the best. Bye मित्रांनो.